नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण? 11 दिवसापासूनचा सस्पेन्स आज संपला आहे. rekha gupta ह्या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. उद्या सकाळी rekha gupta मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. सस्पेन्स संपला आहे. दिल्ली भाजपच्या आमदारांच्या आजच्या बैठकीत rekha gupta यांची एकमताने निवड करण्यात आली. धक्कातंत्र म्हणजे मोदी म्हणजे काय? मोदी म्हणजे धक्कातंत्र. प्रवेश वर्मा हे दिल्लीचे मुख्यमंत्री होतील अशी जोरदार चर्चा होती, कारण प्रवेश वर्मा यांनी आम आदमी पार्टीचे सुप्रीमो अरविंद केजरीवाल यांना हरवलं होतं दिल्ली मतदारसंघात. म्हणजे नवी दिल्ली मतदारसंघात जो हरवतो केजरीवालांना किंवा एरवी सुद्धा तो मुख्यमंत्री होतो असं आतापर्यंत मानलं जात होतं. पण आता यावेळच्या मोदींनी आपलं धक्कातंत्र वापरलंय. प्रवेश वर्मा यांनी मोठा धक्का दिला केजरीवालांना. केजरीवालांना हरवणं हे सोपं काम नव्हतं, पण ते प्रवेश वर्मा यांनी दाखवून दिलं. त्यामुळे तेच मुख्यमंत्री होतील असं जवळपास मानलं जात होतं. पण आज एकदम rekha gupta यांचं नाव पुढे आलं. महिला कार्ड मोदींनी चालवलं आहे, पण दिल्लीच्या महिला मुख्यमंत्री या पहिल्या नाहीत. याच्या आधी 4 महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. शीला दीक्षित यांचं नाव काँग्रेसच्या आहेत, त्या होत्या त्या. पण बीजेपीने यावेळेला प्रवेश वर्मांना बाजूला ठेवून दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी महिलेची निवड केली आहे. rekha gupta या व्यवसायाने वकील आहेत, ॲडव्होकेट, 50 वर्षाचे आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी आपलं काम सुरू केलं.
मूळच्या त्या हरियाणाच्या आहेत, वैश्य समाजाचे आहेत, वैश्य. वडिलांसोबत त्या वडील नोकरीच्या निमित्ताने दिल्लीत आले, त्यामुळे त्या दिल्लीच्या झाल्या आणि आज दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्या आहेत. म्हणजे 11 दिवसांचा सस्पेन्स संपला आहे. एवढी मोठी मेजॉरिटी मिळाली भाजपला, तरी भाजप आपला मुख्यमंत्री ठरवू शकत नव्हता. म्हणजे दिल्लीच्या 70 जागा आहेत, त्यापैकी 48 जागा भाजपने जिंकल्या होत्या. 48. केजरीवालांच्या आम आदमी पक्षाला फक्त 22 जागा मिळाल्या होत्या. तरी मुख्यमंत्री मिळत नाही म्हणून दिल्लीकर अस्वस्थ होते. आज त्यांची अस्वस्थता संपली आहे. दिल्लीला महिला नेता मिळाला आहे. काय वाटते तुम्हाला या मोदींच्या चॉईसबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.